मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हसणे सर्वांनाच आवडते. ज्यांच्याही चेहऱ्यावर आपल्याला खुशी दिसते, आनंद दिसतो आणि हसणे प्रकट होते, तर नक्कीच आपल्यातही तसेच तरंग हे आप उत्पन्न होत असताना दिसतात. मित्रांनो, हसणे प्रत्येक व्यक्तीला आवडत असते आणि हसण्यासाठी प्रयत्नसुद्धा आपण केला पाहिजे. पण आजच्या या दुनियेमध्ये, आजच्या वेळेमध्ये हसणे फार कमी झालेले आहे, रेअर झालेले आहे आणि हसण्याचे क्लास लावावे लागतात इतपत परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण दुःख वाढते आहे, चिंता वाढते आहे, ताणतणाव वाढतो आहे आणि यातूनच हसण्याकडे आता जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. हे हसणे उत्पन्न आपल्याला करावे लागते. मित्रांनो, जीवनामध्ये हसणे खूप आवश्यक आहे. ज्या पद्धतीने आपल्याला जीवनामध्ये जगण्यासाठी धनाची गरज असते, पैशाची गरज असते आणि त्यासाठी खूप मेहनतसुद्धा आपण करत असतो, पण हसणेसुद्धा तेवढेच आवश्यक आहे. त्याशिवाय खुश आपण होऊ का? नक्कीच नाही. मग त्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करावे लागणार, मेहनत घ्यावीच लागणार. कारण स्वतःहून हसणेसुद्धा आपण उत्पन्न करू शकतो, स्वतःहून खुशी आपण स्वतःत आणू शकतो. त्यासाठी सुद्धा जसा आपण पैसा कमवतो तसेच आनंदाचे क्षण, हसण्याचे क्षण आपल्यात आणण्यासाठी आपण मेहनत घेऊ शकतो. कारण जेवढे धन कमवले तर तेवढाच अहंकार आपल्यामध्ये निर्माण होईल की जास्त पैसा आहे म्हणून आपल्याला श्रेष्ठ वाटायला लागेल. मित्रांनो, त्यापेक्षाही महत्त्वाचे आहे आपल्याला जीवनात आनंद हवा आहे तर हसणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे या हसण्याचे मालक आपण झालो पाहिजे. या हसण्याला आपण प्रथम स्थानी आणले पाहिजे, कारण या हसण्यामुळे आनंद, खुशी आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला फिलिंग आपल्यात निर्माण होईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने या हसण्याला महत्त्व आपण दिले पाहिजे, जेणेकरून आपले जीवन खूप खुशीचे होईल, खूप आनंदाचे होईल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.